नमस्कार मित्रांनो, expected study या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, GMC नांदेडची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता. तर या व्हिडिओमध्ये मित्रांनो, मी तुम्हाला या जाहिरातीबद्दल संपूर्ण माहिती सांगणार आहे. कोणत्या पदासाठी ही जाहिरात आहे, त्यासाठी शैक्षणिक पात्रता काय असणे आवश्यक आहे, कोणते विद्यार्थी या ठिकाणी फॉर्म भरू शकतात, एकूण किती जागांसाठी ही जाहिरात आहे, प्रत्येक कॅटेगरीला या ठिकाणी किती जागा असणार आहेत, त्यानंतर तुम्हाला फॉर्म कधीपासून भरता येणार आहे आणि महत्त्वाचे म्हणजे मित्रांनो, या पदावर निवड झाल्यानंतर तुम्हाला किती पगार मिळणार आहे, तर अशी डिटेलमध्ये माहिती मित्रांनो मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर जर का पहिल्यांदाच आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि त्यापुढील बेल आयकॉन देखील प्रेस करून ठेवा. तर बघा मित्रांनो, वैद्यकीय शिक्षण व संशोधन विभाग, महाराष्ट्र राज्य अंतर्गत ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि डॉक्टर शंकरराव चव्हाण शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालय, विष्णुपुरी, नांदेडची ही जाहिरात आहे. या ठिकाणी मित्रांनो, वर्ग 4ची पदे भरली जाणार आहेत, म्हणजेच गट ड चे हे पद असणार आहे आणि वेगवेगळी पदे या ठिकाणी भरली जाणार आहेत. परंतु मित्रांनो, असे जरी असले तरी या ठिकाणी काही पदांना वेगवेगळा पगार असणार आहे. त्यामुळे त्यांनी या ठिकाणी बघा दोन पगार दिलेले आहेत. काही पदांचा पगार हा स्केल 1 नुसार 15,000 ते 47,600 इतका असणार आहे, तर काही पदांचा पगार हा स्केल 6 नुसार 19,900 ते 63,200 असा असणार आहे. मात्र ही सर्व पदे गट ड वर्गातीलच असणार आहे, पगार जरी वेगवेगळा असला तरी. इथे तुम्ही बघू शकता, पदाचे नाव गट ड वर्ग 4 आणि त्या समकक्ष पदे या ठिकाणी भरली जाणार आहेत. नामनिर्देशनाने भरावयाच्या पदांची संख्या म्हणजेच एकूण मित्रांनो 86 जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. त्यानंतर खाली कॅटेगरीनुसार मित्रांनो यांनी जागांचे वर्गीकरण दिलेले आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, अनुसूचित जाती म्हणजेच SC category करता या ठिकाणी 10 जागा आहेत. त्यानंतर अनुसूचित जमाती म्हणजेच ST category करता या ठिकाणी 5 जागा आहेत. त्यानंतर वी जा अ करिता 11 जागा आहेत, भज ब करिता 3 जागा आहेत, भज क करिता 2 जागा आहेत, भज ड करिता 1 जागा आहे. त्यानंतर इमाव म्हणजेच OBC category करता 16 जागा आहेत. त्यानंतर आर्थिक दुर्बल घटक म्हणजेच EWS करिता या ठिकाणी 8 जागा आहेत. त्यानंतर शैक्षणिक व सामाजिक मागासवर्गाकरता म्हणजेच SEBC करिता या ठिकाणी 6 जागा आहेत. तर अशा प्रकारे मित्रांनो या ठिकाणी 86 जागांची ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आता यासाठी मित्रांनो अर्ज भरायला कधीपासून सुरुवात होणार आहे, तर बघा, ऑनलाईन अर्ज सादर करायचा कालावधी 26/4/2025 पासून तुम्हाला या ठिकाणी अर्ज करता येणार आहे आणि 16/5/2025 या तारखेपर्यंत तुम्ही अर्ज भरू शकता. ठीक आहे. आणि मित्रांनो, तुमची परीक्षा कधी होईल तर ते तुम्हाला GMC नांदेडच्या या संकेतस्थळावर कळविण्यात येणार आहे.
जर का तुम्हाला मित्रांनो या ठिकाणी अर्ज करायचा असेल, जर का तुम्ही या पदासाठी अर्ज करण्यासाठी इच्छुक असाल तर ओपन कॅटेगरीतील उमेदवारांकरता मित्रांनो या ठिकाणी 1000 रुपये शुल्क आहे आणि इतर राखीव प्रवर्गातील उमेदवारांकरता या ठिकाणी 900 रुपये शुल्क आहे. आणि जर का तुम्ही माजी सैनिकाचे पाल्य असाल तर तुम्हाला या ठिकाणी कोणत्याही प्रकारचे शुल्क लागणार नाही. आता महत्त्वाचे म्हणजे मित्रांनो या ठिकाणी कोणाकोणाला अर्ज करता येणार आहे, तर बघा मित्रांनो, या ठिकाणी त्यांनी शैक्षणिक पात्रता दिलेली नाही, परंतु याआधी काही जिल्ह्याच्या GMCच्या जाहिराती प्रसिद्ध झाल्या होत्या, तर त्यामध्ये मित्रांनो पात्रता ही 10वी पास होती, त्यामुळे या ठिकाणी सुद्धा पात्रता ही 10वी पासच असणार आहे. त्यामुळे तुम्ही जर का 10वी पास असाल तर तुम्हाला या ठिकाणी अर्ज करता येणार आहे, तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. ठीक आहे, तर मित्रांनो सविस्तर जाहिरात जशी प्रसिद्ध करण्यात येईल तशी डिटेलमध्ये माहिती तुम्हाला आपल्या याच यूट्यूब चॅनलवर कळवण्यात येईल. त्यामुळे आपल्या चॅनलला तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि त्यापुढील बेल आयकॉन देखील प्रेस करून ठेवा, म्हणजे त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळून जाईल. ठीक आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकेच मित्रांनो, भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.